काही दिवसांपूर्वी कृषिमंत्री Manikrao Kokate यांनी कर्जमाफीवरून शेतकऱ्यांचा अपमान केला होता. या घटनेला महिना पूर्ण होण्याआधीच पुन्हा एकदा कृषिमंत्र्यांनी अतिवृष्टीमुळे आधीच संकटात सापडलेल्या बळीराजाला दुखावलं आहे. झालं असं की नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली गावात अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी कोकाटे आले होते. पत्रकारांशी बोलताना कोकाटे म्हणाले की हार्वेस्टिंग झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय होणार? ढेकळांचे पंचनामे करायचे का? जे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील, जे घरात आणून ठेवले त्यांचे पंचनामे होणार नाहीत. शेतकऱ्यांच्या बांधावर केलेल्या या विधानामुळे राज्यभरात संताप व्यक्त करण्यात येत आहे. महिनाभरापूर्वी कोकाटे यांनी शेतकऱ्यांना भिकारी म्हणत कर्जमाफीची रक्कम लग्नासाठी खर्च केली जाते असा गंभीर आरोप केला होता. त्यावेळी त्यांना विरोधकांनी धारेवर धरलं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कोकाटेंच्या विधानावर स्पष्टीकरण द्यावं लागलं होतं. कोकाटेंनी केलेल्या नव्या वादग्रस्त विधानामुळे ते पुन्हा विरोधकांच्या निशाण्यावर आले आहेत. त्यांच्या या विधानाचा विरोधकांसह सत्ताधाऱ्यांनीही समाचार घेतला.
नेहमीच शेतकऱ्यांच्या विरोधात बोलणं आणि नेमके ते कृषी मंत्री आहे. ढेकळाचा पंचनामा करायचा की मला वाटतं या ढेकळाचा व्हॅल्यू ज्यावेळेस हा ढेकूळ डोक्यात पडेल त्यावेळेस Manikrao Kokate यांना कळेल.
माणिकरावांचा हा असलेला स्वभाव त्यांना नेहमी अडचणीत आणतो. मित्रत्व म्हणून मी त्यांना सुद्धा सल्ला दिला होता की तुम्ही उगाच एखादं वक्तव्य करून आपल्या अंगावर घेऊन जाऊ नका, ते त्यांनी मान्य केलं होतं. परंतु स्वभावाला आता औषध नाही म्हणतात त्या पद्धतीने माणिकराव बोलतात.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे आंबा, कांदा, भुईमुगाच्या शेंगा यासारखी पिकं जमीनदोस्त झाली आहेत. हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून घेतल्याने शेतकरी संकटात सापडलाय. नुकसान भरपाई मिळेल या आशेवर असलेल्या शेतकऱ्यांना कोकाटेंनी दिलासा देण्याऐवजी दुखावल्याने कृषिमंत्र्यांना हे कितपत शोभतं अशी चर्चा रंगू लागली. यानंतरच कृषिमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले, मी तसं बोललोच नाही, तुम्ही त्या शब्दाचा अर्थ वेगळा काढता. ज्या ठिकाणी जमिनीवर काहीच नाही त्या ठिकाणी पंचनामे करून काय करणार? कांदे आणि फळ पिकांची पंचनामे करण्याचं सांगितलं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात मालच नाही त्याचे पंचनामे कसे करायचे? जे काही खरं आहे तेच मी बोललोय. ठीक आहे, चुकलं असेल, तुम्ही त्याचा अर्थ वेगळा काढत आहात. मी काही वेगळं बोललो नाहीये, जे सत्य आहे तेच बोललो आहे, असं स्पष्टीकरण देत कोकाटेंनी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला.
जे खरं आहे ते बोललो, ते काय चुकीचं बोललो? ठीक आहे, तुम्ही त्याचा अर्थ वेगळा काढला.
तुम्ही बोलला ते सत्य आहे. अर्थ वेगळा.
मी तसं काही वेगळं बोललेलो नाही. जे सत्य आहे तेच बोललोय की जिथे इथं नुकसान झालंय शेतकऱ्यांचं, त्यांचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्याची शासनाने या ठिकाणी मोहीम घेतलेली आहे.
मात्र वारंवार कृषी मंत्र्यांकडून अशी विधानं होऊन शेतकरी दुखावला जातोय. त्यामुळे त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न होणार का हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.